गोठ्यातील जनावरांचं दैनंदिन निरीक्षण हे दुग्धव्यवसाय फायदेशीर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. असं निरीक्षण दररोज केल्यामुळे जनावरांचे आजार, आरोग्य आणि आहाराबद्दल पूर्वकल्पना मिळते. त्यामुळे व्यवस्थापनात योग्य ते बदल करणं शक्य होतं. व्यवस्थापनातील योग्य बदलावरच दुग्ध व्यवसायाचं यश अवलंबून असतं. निरीक्षण करून जनावरांतील विविध आजार कसे ओळखायचे याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. जनावरांच्या पुढच्या बाजूंनी पाहणी करताना नाकपुडीचं निरीक्षण करावं. कोरडी नाकपुडी जनावर आजारी असल्याचं दर्शवते, तर पाणीदार नाकपुडी जनावर निरोगी असल्याचं दर्शवते. जनावराच्या तोंडातून सतत लाळ गळते का ते पाहावं. जर सतत लाळ गळत असेल तर तोंडामध्ये जखमा किंवा लाळ्या खुरकूत रोगाचा प्रादुर्भाव किंवा पिसाळणे यासारखे आजार असू शकतात. इतर लक्षणांची सांगड घालून त्याचं योग्य निदान होऊ शकतं. बऱ्याच गाई म्हशी शिंग गोठ्यामध्ये गव्हाणीवर किंवा भिंतीवर आढळतात. यामध्ये एकतर कानाच्या मधल्या भागाला सूज येऊन कानात पू तयार होणं किंवा शिंगाचा कॅन्सरही असण्याची शक्यता असते. काही जनावरं सतत दात खाताना आवाज येतो किंवा कण्हण्याचा आवाज येतो. अशा जनावरांमध्ये एकतर पोटशूळ किंवा इतर आजार असण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा म्हशींमध्ये काळ्या त्वचेवर सुरुवातीला काही भागावर पांढरे ठिपके दिसतात आणि नंतर हळूहळू त्याचा आकार वाढत जातो. अशावेळी कॉपरच्या कमतरतेमुळे पांढरे ठिपके दिसून येतात. यासाठी तज्ज्ञांकडून वेळीच उपचार करून घ्यावेत. गोठ्यातील गाभण विणाऱ्या जनावरांचं निरीक्षण केल्यास त्यांची विण्याची वेळ, विण्यातील अडथळा, झार अडकणं या समस्या लक्षात येऊन वेळीच योग्य उपचार करणं शक्य होतं. जनावराने कोणता पाय उचलून धरला आहे का किंवा ते टेकवत नाही का, पायावर सूज आहे का किंवा मार लागला आहे का याची नोंद घेऊन योग्य ते उपचार करता येतो. जनावराची कास सर्वसाधारण आहे का, सूज आलेली आहे का याचं निरीक्षण करावं, जेणेकरून कासदाह आजारावर लगेच उपचार करणं शक्य होईल. जनावराच्या कासेचा कमी होणारा आकारही लक्षात घ्यावा, जेणेकरून कोणत्या तरी घटकाची कमतरता आहे किंवा कासेचा आजार लक्षात येऊन दूध उत्पादनात होणारी घट टाळता येते. जनावरांच्या शेपटीवरचे केस कमी होत आहेत, शेपूट गोंड्याचं पूर्ण केस गेले आहेत का ते पाहावं. यावरून शेपटीचा जंतुसंसर्ग, सरड्या या रोगाचं योग्य निदान करून उपचार करणं शक्य होतं. जनावराच्या शरीरावर कुठे सूज आहे का, म्हणजे बेंबीजवळ, पुढच्या दोन्ही पायाच्या मध्ये किंवा जबड्याच्या ठिकाणी आहे का ते पाहावं. यावरून बेंबीची अंतर्गळ म्हणजेच हर्निया, बेंबीला झालेला जंतुसंसर्ग, दोन्ही पुढच्या पायांमध्ये सूज असल्यास पोटात गेलेली अखाद्य वस्तू, जबड्याखालील सुजेवरून घटसर्प, जंत प्रादुर्भाव याचं निदान करता येतं. जनावरांच्या दोन्ही डोळ्यांचं निरीक्षण करावं. डोळे पाणीदार टवटवीत आहेत का, डोळ्यातून स्त्राव किंवा घाण येत आहेत का हे पाहावं. डोळा पांढरा किंवा निळा झाला आहे का ते पाहावं. यावरून डोळ्यांचे आजार, डोळ्याला लागलेला मार लक्षात येऊन वेळीच उपचार होतात. बऱ्याच वेळा इतर आजारांमुळेही जनावरांच्या डोळ्यातून पाणी येताना दिसतं. अशा प्रकारे निरीक्षण केल्यास जनावरांतील आजार वेळीच रोखता येतात आणि होणारं नुकसान टाळता येतं.